Sandhya Live, आवाज महाराष्ट्राचा.
इंदापूर तालुक्यातील मूळचे डिकसळ येथील रहिवासी असलेले सहाय्यक फौजदार अनिल उत्तमराव काळे हे 1991 साली पुणे ग्रामीण पोलीस दलामध्ये पोलीस कॉन्स्टेबल म्हणून भरती झाले. त्यांनी बारामती उपविभागातील गुन्हे शोध पथक आणि स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा, पुणे ग्रामीण या ठिकाणी काम केलंय. ऑगस्ट 2002 मध्ये बारामती विभागात दरोड्यांचे सत्र चालू होते. त्याला प्रतिबंध करण्यासाठी तत्कालीन उपविभागीय पोलीस अधिकारी संजय मोहिते यांनी राज्यात प्रथमच पुणे शोध पथकाची स्थापना केली. त्यामध्ये अनिल काळे यांनी आपल्या सहकार्यासमवेत खून, दरोडा गुन्ह्यातील फरारी तब्बल 487 सराईत गुन्हेगारांना धाडसी छापे टाकून अटक करण्यात महत्त्वाची भूमिका बजावली. तसेच पुणे, सातारा, सोलापूर, अहमदनगर भागात घडलेल्या अनेक गंभीर गुन्ह्यांची उकल करून 615 गुन्हे उघडकीस आणून 3 कोटी 79 लाख रुपये किमतीचा ऐवज सहकाऱ्यांच्या मदतीने गुन्हेगारांकडून जप्त करून पुणे पोलीस दलाचा नावलौकिक वाढवला आहे. काळे यांनी पुणे पोलीस दलात 33 वर्ष निष्कलंक सेवा केली. त्यांच्या धाडसी कामगिरीबद्दल तत्कालीन पोलीस महासंचालक सुबोध जयस्वाल, तत्कालीन जिल्हा पोलीस अधीक्षक विश्वास नांगरे पाटील, सुरेश खोपडे, मनोज लोहिया, प्रवीण पाटील, रवींद्र परदेशी, संभाजी कदम यांनी त्यांना वेळोवेळी सन्मानित केले. दरम्यान राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्याकडून 15 ऑगस्ट रोजी त्यांना गुणवत्तापूर्ण सेवेबद्दल राष्ट्रपती पोलीस पदक जाहीर झाले. त्यानिमित्त पुणे ग्रामीण पोलीस अधीक्षक पंकज देशमुख यांच्या हस्ते स्वातंत्र्य दिनी त्यांना गौरविण्यात आले. यावेळी आमचे प्रतिनिधी विजयकुमार गायकवाड यांच्याशी बोलताना अनिल काळे यांनी सांगितले की, जुन्नर बारामती तालुक्यातील वडगाव निंबाळकर या ठिकाणी सेवा बजावत असताना माझे वडील कैलासवासी उत्तमराव काळे यांनी भूविकास बँकेमध्ये आणि गावातील सहकार क्षेत्रात प्रामाणिकपणे केलेले काम डोळ्यासमोर ठेवून त्यांच्या शिकवणुकीनुसार पोलीस खात्यातील कामाची संधी देणारे वरिष्ठ पोलीस अधिकारी आणि जनता जनार्दने वेळोवेळी केलेली मदतीचा यामध्ये मोठा वाटा आहे. डिकसळ सारख्या ग्रामीण गावचे नाव आपल्या धाडसी आणि निष्कलंक व्यक्तिमत्वावर देशपातळीवर पोहोचवणारे अनिल काळे यांच्यावर सर्वत्र कौतुकाचा वर्षाव होत आहे. संध्या लाईव्हसाठी प्रतिनिधी विजय कुमार गायकवाड, इंदापूर.
ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या संध्या लाईव्ह न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.